ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन विचार करतो, सायली माझ्यासाठी काय काय करते आणि मी तिचा विचार पण करत नाही, मी किती बॅड नवरा आहे. तेवढ्यात सायली येते आणि म्हणते, आणखी काय हवं आहे का तुम्हाला, बडीशेप आणू का? अर्जुन म्हणतो, नको नको, मला काय नको आहे, मला ते मीठ आणि मोहरी देता का? सायली म्हणते, अगं बाई ते कशासाठी? अर्जुन म्हणतो, कारण ना मला माझ्या बायकोची दृष्ट काढायची आहे. माझी बायको इतकी गोड आहे, इतकी क्यूट आहे ना, कधी कधी मलाच भीती वाटते, मलाच माझ्या बायकोची नाही, माझी दृष्ट माझ्या बायकोला न लागो. खरंच ना मी किती बिझी असतो ना सायली, तुमच्या जागी दुसरी कोणी असती ना तर तिने कटकट केली असती हो, पण तुम्ही तशा नाही आहात, तुम्ही कधीच कंप्लेंट करत नाही या बाबतीत. सायली म्हणते, ते जाऊ द्या हो, त्याचं काय एवढं. अर्जुन म्हणतो, नाही नाही असं कसं, तुम्ही जेवण दिलं मला, तुम्ही माझी दृष्ट छान काढली, मी ते नोटीससुद्धा केलं नाही हो. कंपल्शन म्हणून मी तुम्हाला उद्या रात्री डिनरला घेऊन जाणार आहे. सायली म्हणते, अहो खरंच याची काय गरज नाही, तुम्ही तुमचं कर्तव्य करताय आणि मी माझं कर्तव्य करते. अर्जुन म्हणते, लग्न म्हणजे काय कर्तव्य असतं का मिस सायली? अहो आपण एकमेकांना वेळ नको का द्यायला हो, माझा डिनर तर फायनल झालाय. सायली म्हणते, अहो पण. अर्जुन म्हणतो, नाही नाही आता मी तुमचं ऐकणार नाही या बाबतीत, आपण जाणार म्हणजे जाणार, डिनरसाठी जाणार. सायली म्हणते, बरं तुम्ही म्हणाल तसं. अर्जुन म्हणतो, ग्रेट सायली. सायली म्हणते, मी आलेच हं. आता अर्जुन सायलीकडे असा बघत राहतो. सायली तिथून निघून खाली येते. अश्विन विचारतो, मम्मा अगं पूर्ण आजी पोटभर जेवली की नाही? मग कल्पना ताई सांगतात अश्विनला, अरे हो बाबा, पूर्ण आजीने पोटभर शिरा खाल्लाय तन्वीने केलेला, पण तरीसुद्धा शिरा खाल्ल्यावर मी जबरदस्तीने त्यांना एक पोळी आणि भाजी जेवू घातली रे, नाही उगाचच रात्री भूक लागेल ना त्यांना, त्या झोपल्या पण असतील रे. मग अश्विन म्हणतो, तन्वी अगं शिरा काय सुपर झाला होता गं. मग सायली सगळ्यांसाठीच केला होता बरं का शिरा. प्रिया अश्विनला म्हणते, thank you Ashwin. मग कल्पनाताई म्हणतात, विमल अगं हे सगळं आवरून घे हं. सायली म्हणते, आई मी आवरेन ना, तुम्ही जा झोपायला. मग अश्विन म्हणतो, हो मला पण लवकर झोपायचं आहे, उद्या सकाळी मला जायचं आहे 4:30 वाजता हॉस्पिटलमध्ये, काम आहे जरा, चला मी निघतो आता झोपायला. आता हे सगळे झोपाय निघून जातात. सायलीसुद्धा तिथलं सगळं आवरते आणि मग तिच्या खोलीमध्ये झोपायला जाते आणि बघते तर काय अर्जुनचा डोळा लागलेला असतो. मग सायली एक चांगल्या बायको सारखा अर्जुनने केलेला संपूर्ण पसारा हा आवरायला घेते. हा मित्रांनो शेवटचा सीन दाखवलेला आहे त्यांनी. आणि आता सायली अर्जुनच्या अंगावर पांघरून घालते आणि ती सगळं आवरून सावरून झोपायला जाते. तेवढ्यात तिच्या लक्षात येते की आज जे काय झालं ते काय बरोबर नाही झालं, प्रिया जे काय बोलली, प्रियाने जे काय केलं ते सगळं चुकीचं होतं. पण प्रियाचं डोकं किती तिरकं चालतं ना, मी केलेला शिरा तिने प्रतिमा आत्याने शिकवला आहे असं सांगितलं तिने पूर्ण आजीला. पण प्रिया खरंच आज प्रतिमा आत्यांकडे गेली असेल का, का ती खोटं बोलून कुठे भलतीकडेच गेली ती, ती महिपतला तर भेटायला नसेल गेली ना. सायली विचार करू लागते की मला या प्रियावर लक्ष ठेवायला पाहिजे. तितक्यात तिला आठवतं की प्रियाने आणि अस्मिताताईंनी पुरावा शोधण्यासाठी आमच्या खोलीत त्यांचा फोन कॅमेरा सुरू करून ठेवला होता. मग सायली पण हीच युक्ती वापरते मित्रांनो आणि त्यांनी हा भाग इथे संपवलेला आहे. आता पुढील भागात असे दाखवले आहे, महिपत हा आगाऊपणा करत त्या दामिनी देशमुखच्या ऑफिसमध्ये जातो. तेव्हा तिथे दामिनी देशमुख म्हणते, तुम्ही मला काय करायचं कसं करायचं ते शिकवू नका, आता मी केस घेतले त्यामुळे याचं कसं काय करायचं ते मी बघेन. तर महिपत म्हणतो, तसं नाही हो मॅडम, माझ्या मुलीची काळजी वाटते हो, तर दामिनी म्हणते, तुमची केस मी घेतली या दामिनी देशमुखने, त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलीची काळजी सोडा. आता इकडे सायली प्रियाच्या रूममध्ये आलेली असते तिचा फोनचा कॅमेरा ऑन करून ठेवायला. तर बघूया मित्रांनो, सायलीच्या हाती प्रिया आणि महिपतबद्दल ठोस पुरावा लागेल का हे पाहणं खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.